होतोय का याचा विचार आपण केला पाहिजे. किंबहुना नरेंद्र मोदींची लिगसी वेगळ्या प्रकारे मांडून मनसे ज्या प्रकारे नरेंद्र मोदींचं नाव घेऊन युवकांमध्ये घुसपेट करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे प्रॉडक्ट आपलं, पेटंट आपलं आणि फायदा मात्र दुसऱ्याचा, ही जी काही अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे, मला असं वाटतं याचं एकमेव कारण असं आहे की खाली आपल्याला मजबूतीने उभं राहण्याची आवश्यकता आहे. आपण जर आपलं खालचं जमीन ही जर मजबूत केली, आणि म्हणून आपण बघितलं असेल या बैठकीची थीम आपण काय केली आहे, आपण बघू शकता, बूथ म्हणजे मजबूत पाया, भ्रष्ट शासन उलथवूया. बूथ हे आपल्या लढाईचं केंद्र आहे आणि हा बूथ जर आपण मजबूत केला, बूथची जर व्यवस्था आपण योग्य प्रकारे तयार केली आणि बूथमधली कमिटी ही जर योग्य प्रकारे आपण तयार केली तर मला असं वाटतं की हा असंतोष आपण परिवर्तित करू शकतो. आपल्या पक्षामध्ये जर आपण विचार केला तर आपल्या पक्षात मिडल लेवल मॅनेजमेंट ही खूप मोठी झालेली आहे. कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असताना एक काम करणारे लोक असतात आणि दुसरे मॅनेजेरियल लोक असतात, ज्याला मिडल लेवल मॅनेजमेंट म्हणतो. ती मिडल लेवल मॅनेजमेंट ही आवश्यकच आहे, पण मिडल लेवल मॅनेजमेंट हीच जर मोठी झाली तर मात्र पक्ष त्या गतीने चालू शकत नाही, ऑर्गनायझेशन त्या गतीने चालू शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आपण जर सरकारची व्यवस्था बघितली तर तलाठी तहसीलदार काम करतो, SDO supervision करतो, कलेक्टर काम करतो, विभागीय आयुक्त सुपरविजन करतो, डेस्क ऑफिसर काम करतो, त्याच्यावर जो उपसचिव आहे तो सुपरविजन करतो, सचिव काम करतो आणि त्याच्यावर प्रधान सचिव सुपरविजन करतो. हे जे सुपरविजनरी पोस्ट आहेत, सुपरविजन करणाऱ्या ज्या पोस्ट आहेत या जर वाढल्या आणि सगळे केवळ सुपरवाइजच करायला लागले आणि खाली जर कोणी कामच केलं नाही तर मात्र प्रशासन चालू शकेल का? तलाठ्यांनी जर प्रशासन चालवलं नाही तर हे प्रशासन चालेल का? आणि म्हणून पार्टीमध्ये मिडल लेवल मॅनेजमेंटवर जेवढा दम आपण खर्च करतो, निवडणुकीत देखील निवडणुकीच्या व्यवस्थापनामध्ये मिडल लेवल मॅनेजमेंटवर जेवढी एनर्जी आपण खर्च करतो, मी काही अपवाद वगळता या सभागृहात माझ्यासहित बसलेले लोक स्वतः उमेदवार नसताना घरोघरी जातात का? तर माझं मत आहे की जात नाहीत, कारण आपण आता सुपरवायझरी केडरमध्ये आलेलो आहोत. आणि मग सगळाच पक्ष जर सुपरवायझरी केडरमध्ये आला आणि फूट सोल्जर्स खालचे कार्यकर्ते तयारच झाले नाहीत तर कशाच्या आधारावर आपण मतं परिवर्तित करणार आहोत? आणि म्हणून मतं जर परिवर्तित करायची असतील तर हा जो बूथ आहे हा महत्वाचा आहे, याच्यावर काम करणारे सैनिक महत्वाचे आहेत. सगळे सेनापती झाले आणि सैनिकाला दमच दिला नाही, सैनिकाला जर इन्स्पायरच केलं नाही तर कशा प्रकारे लढाई आपण जिंकू? म्हणून सगळ्या सेनापतींना माझी विनंती आहे, आपलं सिग्नेचर कॅम्पेन, आपलं सगळ्यात महत्वाचं कॅम्पेन हे बूथ विस्तारक योजना की ज्या योजनेच्या माध्यमातून मला आनंद वाटतो, काही ठिकाणी चांगलं आपण केलेलं आहे, जवळपास 8,000 विस्तारक आपण काढले आणि पहिल्या टप्प्यात मला असं वाटतं की आज त्याचं सगळं संकलन झाल्यानंतर 84,000 बूथपैकी 60,000 बूथ आपले गठीत होतील. पण यांनी आपलं समाधान नाही आहे, मुळामध्ये सगळ्या बूथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि याकरता आपण एक ITIचा फॉर्म्युला काढला आहे. ITIचा फॉर्म्युला म्हणजे आयडेंटिफाय, ट्रेन अँड इन्स्पायर. या बूथ विस्तारकाच्या माध्यमातून आपल्याला फूट सोल्जर आयडेंटिफाय करायचे आहेत, त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना आपली बूथच्या कमिटीमध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांना ट्रेन आणि इन्स्पायर करायचं आहे. आता अनेक ठिकाणी मला कार्यकर्ते सांगतात की हे 100 बूथ आम्ही करू शकणार नाही कारण या ठिकाणी अल्पसंख्याक समाज आहे, हे 50 बूथ आम्ही करू शकणार नाही कारण या ठिकाणी आपल्याला अनुकूलता नाही आहे. हा पक्ष जो उभा राहिला त्यावेळेस ज्यांनी काम केलं तेव्हा समाजात कुठेही अनुकूलता नव्हती, पण त्या काळात विस्तारक निघायचे तर ते विस्तारक जाऊन त्या ठिकाणी अनुकूलता तयार करायचे, जाऊन आपल्या विचाराचे लोक तयार करायचे आणि त्यातनं पक्ष उभा राहायचा. आज मात्र आपण रेडीमेड विचार करतोय की जाऊ द्या हे 50 बूथ राहिले तरी हरकत नाही. म्हणजे मला आठवतं माझे वडील गंगाधरराव फडणवीस यांनी एका भागामध्ये त्या ठिकाणी काम उभं राहू शकत नव्हतं, कोणी बसायला देखील जागा देत नव्हते, तर 3 महिने स्वतः पांठेला भाड्याने घेतला, त्या पांठेल्यावर स्वतः बसले, तो पांठेला चालवला आणि त्याचे जे गिऱ्हाईक होते त्या गिऱ्हाईकांना पहिले कार्यकर्ता बनवलं आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी काम उभं केलं. आणि असे असंख्य लोक आहेत, हजारो कार्यकर्ते आहेत की ज्यांनी विपरीत परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपलं काम उभं केलं आहे. माझी विनंती आहे, कोणी हे कारण सांगू नका की या भागामध्ये लोक मिळत नाही. बूथ विस्तारकाची योजनाच या करताय की त्या विस्तारकांनी तिथे गेलं पाहिजे. आणि असा कुठला भाग आहे हो की ज्या भागामध्ये भाजपला मानणारी 5 लोक निघणार नाही? कदाचित नाही निघणार एखाद्या ठिकाणी 11 लोक, पण 5 लोक निघणार नाही, अशा प्रकारचा कुठलाही भाग असूच शकत नाही. मनावर घेतलं तर हे शक्य आहे. आपण जर मनावर घेतलं तर निश्चितपणे आपण हे सगळं बदलवू शकतो. माझी विनंती अशी आहे आणि माझ्या अध्यक्षांना विनंती आहे की बूथ विस्तारक योजना हे आपलं सिग्नेचर कॅम्पेन म्हटल्यानंतर याच्या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही, कोणाचेही कारणं ऐकले जाणार नाहीत. आणि अतिशय परखड शब्दात सांगतो, चोपड्या गोष्टी करायच्या नाहीत, होत असेल तर करायचं, नाही होत असेल तर बाजूला व्हायचं. कारण आता आपण अशा परिस्थितीत आलो आहे, करो या मरो, भारतीय जनता पक्षाकरता ही निवडणूक करो या मरोची निवडणूक आहे. ज्याप्रमाणे 1942 साली भारत छोडोच्या वेळी करो या मरोचा नारा दिला होता, तशाच प्रकारची आज अवस्था आहे, करो या मरो. त्यामुळे जे मरायला तयार आहेत किंवा करायला तयार आहेत त्यांनी राहायचं, आणि ज्यांना बहाणे सांगायचे आहेत, ज्यांना जर हे काम करायचं नसेल, ज्यांच्याजवळ वेगवेगळ्या प्रकारचे बहाणे तयार असतील त्यांनी कृपया बाजूला झालं पाहिजे आणि जे काम करणारे आहेत त्यांना समोर आणलं पाहिजे, माझी विनंती आहे. आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगतो, कुठल्याही परिस्थितीत बूथ विस्तारक योजनेच्या संदर्भात कॉम्प्रोमाइज नाही, कारणं ऐकून घेतली जाणार नाहीत. हे कंप्लीट करायचं आहे म्हणजे करायचं आहे, यातनं कोणालाही सूट मिळणार नाही. दुसरी गोष्ट मी या ठिकाणी सांगतो की या बूथ विस्तारक योजनेच्या संदर्भात आता आपण जे फॉर्म्स मागवलेले आहेत यात काही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, काहींनी कसं काम केलं आहे याचं व्हेरिफिकेशन करण्याकरता आपण एक कॉल सेंटर सुरू करतो आहोत की ज्या कॉल सेंटरच्या माध्यमातनं सगळ्या बूथ विस्तारकात जे बूथचे आपले प्रमुख आहेत आणि जे सदस्य आहेत यांना टेलिफोन जाऊन त्या प्रत्येकाचं व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यांना आम्ही फोन करून विचारणार आहोत की तुमचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही हे काम करण्याला तयार आहात का, ही जबाबदारी तुम्ही स्वतःहून अंगावर घेतली आहे का. यातनं जर कोणी घरी बसून हे तयार केलं असेल तर त्याची पोल निश्चितपणे उघडेल, ही व्यवस्था देखील केली आहे. आणि हे जे कॉल सेंटर आहे, हे कॉल सेंटर निवडणुकीपर्यंत सातत्याने सुरू राहणार आहे, कारण याचा दुसरा टप्पा, बूथचे कार्यक्रम तर आपण घोषित करूच, पण आपण असं ठरवलं आहे 25 ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये मुंबईमध्ये माननीय राजनाथ सिंगजी, माननीय नरेंद्रभाई मोदी, माननीय गोपीनाथराव मुंडे आणि माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात, आपले दोन्ही विरोधी पक्षनेते यांच्या नेतृत्वामध्ये या सगळ्या बूथच्या लोकांचा एक महामेळावा हा आपण मुंबईमध्ये घेणार आहोत, की ज्या महामेळाव्यामध्ये हे जे बूथचे 10-10 लोक आहेत या सगळ्यांना आपण आमंत्रित करणार आहोत. म्हणजे आपण विचार करा, 80,000 बूथ जर गठीत झाले, 8 लाख लोकांना आपण मुंबईला निमंत्रित करणार आहोत. आणि अपेक्षा अशी आहे किमान 5 लोक एका बूथमधनं येतील, ही व्यवस्था आपण उभी करू. 4 लाख कार्यकर्त्यांचा महामेळावा हा जर मुंबईमध्ये झाला आणि पक्षाच्या विराट रूपाचं दर्शन हे जर त्या फूट सोल्जरला, त्या शेवटच्या माणसाला आपल्या झालं आणि राजनाथजी, नरेंद्रभाई यांच्याकडनं त्याला जर प्रेरणा मिळाली, इन्स्पिरेशन मिळाली, तर विचार करा 4 लाख कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन मैदानात उतरतील. कोण भारतीय जनता पक्षाला थांबवू शकतं? कोणीच थांबवू शकत नाही. आणि मग ही जी विरोधाची लाट आहे, ही लाट मतांमध्ये परिवर्तित करण्याचं काम हे निश्चितपणे या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की या दृष्टीनं आपण सर्वांनी अतिशय चांगलं काम केलं पाहिजे. आपल्या सर्वांना मी केवळ 2 गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे आणि मग माझं भाषण संपवणार आहे. एक पहिली गोष्ट अशी की काही संभ्रम आपल्या पक्षाच्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन विधेयकाच्या संदर्भात पसरवला जातोय. मुळामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन विधेयकाला भारतीय जनता पक्षाने कधी विरोध केला नाही, त्यातल्या काही कलमांना आपण विरोध केला, कारण भारतीय जनता पक्षाचा अंधश्रद्धेला पूर्ण विरोध आहे. पण अंधश्रद्धेला विरोध असताना श्रद्धा ही आम्हाला मान्य आहे, श्रद्धेला विरोध करणं हे आम्हाला मान्य नाही आहे, कारण समाज हा अश्रद्ध बनवायचा नाही आहे, तो सश्रद्धच असला पाहिजे, पण ती श्रद्धा अंधश्रद्धा असू नये, अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून आता जे विधेयक या ठिकाणी मांडण्यात आलं होतं, 27 कलमा त्यामध्ये होत्या, मोठ्या प्रमाणात श्री नरेंद्र दाभोळकर साहेबांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांशी त्यात चर्चा केली आणि त्यांना आपण पॉइंट आउट करून दिलं की त्यातल्या अनेक बाबी अशा आहेत की ज्या बाबी ऑलरेडी IPC मध्ये आहेत आणि त्या बाबींची आवश्यकता नाही आहे, त्यांनी त्या काळात ते मान्य केलं होतं. काही त्याच्यातल्या कलमं ज्या आहेत याचे गैरअर्थ निघतात हे देखील त्यांनी मान्य केलं होतं. आणि आता देखील जो वटहुकूम काढलेला आहे, हा वटहुकूम, हा जो ऑर्डिनन्स आहे, या ऑर्डिनन्समध्ये आता केवळ 12 कलमं त्यांनी ठेवलेली आहेत आणि या 12 कलमांपैकी जे दुसऱ्या क्रमांकाचं कलम आहे, श्री श्याम मानव मला अधिकृतपणे आपल्या पक्षामध्ये येऊन भेटले आणि त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्या चर्चेनंतर त्यांना आम्ही सुचवलं की यातला जो दुसरा कलम आहे त्या दुसऱ्या कलमाचं स्पष्टीकरण अधिक केलं पाहिजे, कारण या दुसऱ्या कलमानं काही गैरअर्थ निघतात. तेवढं जर स्पष्टीकरण असेल तर इतर कुठल्याही कलमाला आमचा विरोध नाही. नरबळीच्या आम्ही विरोधात आहोत, किंबहुना नरबळीसारख्या प्रथा संपल्या पाहिजेत, ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. आणि त्यांनी देखील ते मान्य केलं. ते असं म्हणाले की आपण ज्या प्रकारे म्हणताय त्या प्रकारे कलम 2ला अधिक स्पष्टीकरण हे द्यावं, हे आम्ही सरकारला सांगू आणि ते जर होत असेल. आणि दुसरं आपण त्यांना ही विनंती केलेली आहे की विशेषतः वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय हा पुरोगामी आहे, तो प्रतिगामी नाही आहे आणि वारकरी संप्रदाय हा स्वतः एजंट ऑफ चेंज होऊ शकतो आणि म्हणून वारकरी संप्रदायाला विश्वासात घ्या, त्यांना हे पटवून द्या. भारतीय जनता पक्ष निश्चितपणे अंधश्रद्धेच्या विरोधात भूमिका घेईल आणि म्हणून या ऑर्डिनन्समधलं जे कलम 2 आहेत ते काही सुधारणासह आपल्याला हा कायदा मंजूर आहे. भारतीय जनता पार्टीचा कुठलाही त्याला विरोध नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जाणीवपूर्वक आपल्या विरुद्ध कॅम्पेन, आणि आपणही फार डिफेन्सिव्ह होऊन जातो, आपण काही सगळ्यांचा ठेका घेतलेला नाही आहे. आपल्या विचाराचे जे लोक आहेत त्या लोकांच्या मनात याबद्दल कुठलीही शंका नाही आहे आणि त्यामुळे आपण डिफेन्सिव्ह न होता आपण अतिशय ॲग्रेसिव्हली या संदर्भातली भूमिका ही मांडली पाहिजे असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट, एक महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा एक मोठा विषय सुरू आहे आणि या मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये माननीय गोपीनाथराव मुंडे यांनी भारतीय जनता पक्षाची भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे. खरं म्हणजे ज्या प्रकारे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार यांनी घुमजाव केलं आणि कालपर्यंत जे शरद पवार म्हणत होते मराठा समाजाला आरक्षण द्या, ते आता वेगळ्या प्रकारे घुमजाव करून आता आर्थिक निकषावर द्या, आता वेगळ्या निकषांवर द्या, अशा प्रकारचं घुमजाव हे शरद पवारांनी या संदर्भात केलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका कन्सिस्टंट आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायला भारतीय जनता पक्षाचा कुठलाही विरोध नाही. हे आरक्षण राजकीय आरक्षण असू नये हे आपलं मत आहे आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे याला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भारतीय जनता पक्षाची अतिशय स्पष्ट भूमिका आहे. या भूमिकेत आम्ही तसूभरही बदल केलेला नाही आणि स्वतः गोपीनाथराव मुंडे यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे समर्थन देत आपली भूमिका मांडलेली आहे आणि वेगवेगळ्या संघटनांनी आपली भूमिका ॲप्रिशिएट देखील केली आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात भाजपची भूमिका काय आणि मग आपण आपलं विचारात पडतो की आपण आहोत की नाही आहोत, आहोत की नाही आहोत. केवळ भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे या संदर्भातली भूमिका निसंदिग्ध आपण मांडलेली आहे, यात कुठलाही बदल आपण केलेला नाही आणि शरद पवारांसारखं घुमजाव देखील केलेलं नाही. या कार्यकारिणीच्या निमित्ताने 2 दिवसामध्ये वेगवेगळे विषय आपल्या समोर येतील. माननीय राजनाथजी उद्घाटनपर भाषण करतील. माननीय मुंडे साहेबांचं एक मोठं उद्बोधन, संपूर्ण राजकीय परिस्थिती, आपली पोल स्ट्रॅटजी कशा प्रकारे समोर जायचं आहे या सगळ्यांच्या संदर्भात आपल्याला त्यांचं एक मोठं मार्गदर्शन मिळणार आहे. समारोपाच्या वेळी माननीय नितीनजी गडकरी यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. एकूणच पुण्याच्या लोकांनी अतिशय चांगली व्यवस्था आपली सर्वांची केली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आपण सर्वांनी या कार्यकारिणीमध्ये पूर्णपणे सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.